तृणधान्य सेवन हीच उत्तम आरोग्याची गुरुकिल्ली – डॉ. मृणाली भोसकी. हलकर्णी येथे पंतप्रधान पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत पाककला स्पर्धा व पारितोषिक वितरण. विजेत्या माता पालकांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान. बदलती जीवनशैली आणि वाढते जंक फूड सेवन यामुळे आरोग्यावरील दुष्परिणाम टाळायचे असतील तर रोजच्या आहारात तृणधान्याचा समावेश महत्त्वाचा आहे, असे प्रतिपादन डॉक्टर मृणाली भोसकी यांनी केले. त्या हलकर्णी येथे पंतप्रधान पोषण शक्ती निर्माण योजना अंतर्गत केंद्रस्तरीय पाककला स्पर्धा व पारितोषिक वितरण कार्यक्रमात बोलत होत्या. कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर निलिमा धबाले यांनीही यावर भर देत सांगितले की सध्याची तरुणाई फास्ट फूड आणि जंक फूडच्या आहारी गेल्याने त्यांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होत आहेत. त्यामुळे तृणधान्ययुक्त आहार अधिक पौष्टिक आणि आरोग्यास उपयुक्त ठरतो. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वीरशैव बँकेच्या संचालिका श्वेता हत्तरकी होत्या. महागाव केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रसन्न चौगुले यांनी माता पालकांना तृणधान्याच्या आहाराचे महत्त्व समजावून सांगितले. स्पर्धेत विद्यामंदिर कुंबळहाळच्या सुमित्रा पाटील यांनी प्रथम, विद्यामंदिर गांधीनगरच्या शालीन मालदार यांनी द्वितीय, ए आर देसाई हायस्कूल तेरणीच्या सविता हिरेमठ यांनी तृतीय क्रमांक पटकावला. तर विद्यामंदिर तेरणीच्या स्वप्नजा भोगाणे यांना उत्तेजनार्थ पारितोषिक देण्यात आले. विजेत्यांना डॉक्टर मृणाली भोसकी, डॉक्टर निलिमा धबाले, सरपंच योगिता संगाज, वीरशैव बँकेच्या संचालिका श्वेता हत्तरकी, डॉक्टर प्रसन्न चौगुले, अमानुल्ला मालदार, लकाप्पा बसरगे, शरद पाटील यांच्या हस्ते पारितोषिके प्रदान करण्यात आली. केंद्रप्रमुख सुरेश हुली यांनी सर्व विजेत्यांना ट्रॉफी व प्रमाणपत्र दिले. कार्यक्रमात स्पर्धा प्रमुख अनिल कुराडे, केंद्रप्रमुख वर्षा बुवा तसेच प्राथमिक व माध्यमिक केंद्रातील सर्व शाळांचे मुख्याध्यापक, मुख्याध्यापिका आणि मोठ्या संख्येने माता पालक उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक रमेश पाटील यांनी तर आभार विलास भोगाणे यांनी मानले.